एकाच खासदार जनसंपर्क कार्यालयावर दोन ते तीन खासदारांनी दावेदारी केली होती. त्यात याच कार्यालयावर कब्जा करण्यासाठी विद्यमान खासदार बळवंत वानखडेसह आमदार यशोमती ठाकूर यांनी आंदोलनही केले होते. आता याच वादावर पडदा पडला असून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदार जनसंपर्क कार्यालयाची विभागणी करून प्रशासनाने काँग्रेस खासदार बळवंत वानखडे व भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे या दोन खासदारांना एकाच कार्यालयाचे दोन कार्यालय तयार करून देण्याचा निर्णय घेतला आहे.
अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या खासदार जनसंपर्क कार्यालयावर वर्चस्वकरिता विद्यमान खासदार आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी याआधी दावेदारी केली होती. याआधी याच कार्यालयातून माजी खासदार नवनीत राणा यांचे कामकाज सुरू होते. आता त्याचा पराभव झाल्याने जनसंपर्क कार्यालयावर आमचा हक्क असल्याची दावेदारी करीत विद्यमान खासदार बळवंत वानखडेसह आमदार यशोमती ठाकूर आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी कुलूपतोड आंदोलन केले होते. त्यात गाडगेनगर पोलिसांनी गुन्हे सुद्धा दाखल केले होते. या वादानंतर जिल्हा प्रशासनाने कार्यालयाला कुलूप ठोकून सील ठोकले होते. आता महिना उलटल्यानंतर जिल्हा प्रशासनाने यावर तोडगा काढल्याचे दिसून येत आहे. खासदार जनसंपर्क कार्यालयाची विभागणी करून या कार्यालयात खासदार बळवंत वानखडे आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांना सुद्धा देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता जनसंपर्क कार्यालयाच्या वादावर अखेर पडदा असल्याचे दिसून येत आहे. मात्र प्रशासनाच्या निर्णयावर दोन्ही खासदार मान्य करेल का, आता हे पुढे पाहायला मिळणार आहे.